लोक आंदोलनामुळे विस्कळीत झालेलं Badlapur मधलं जनजीवन आता पूर्वपदावर आलंय. Badlapur मधली इंटरनेट सेवा काल बंद होती, आता ही इंटरनेट सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. लोकल सेवा सुद्धा सुरळीत सुरू झालेली आहे. शहरामधल्या शाळा आजपासून सुरू करण्यात आल्यात. काल Badlapur शहरातल्या सर्व शाळांना सुटी देण्यात आली होती. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, काल अनेक पक्षांची आंदोलनं होती, यासाठी शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. आज मात्र शाळा सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि शहरातल्या एका नामांकित शाळेमध्ये दोन चिमुकल्यांवर अत्याचाराची घटना घडल्यानंतर शहरामध्ये पालक आणि नागरिकांनी आंदोलन पुकारलं होतं. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत रेल्वे आणि रस्ते सेवा बंद पाडली होती. दरम्यान Badlapur शहरामध्ये अफवा पसरवू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय. अफवा पसरवणारे मेसेजेस करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. तर काय नेमकी आज Badlapur मधली परिस्थिती आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांनी.
दोन दिवस Badlapur आत तणावपूर्ण शांतता होती. आज मात्र आपण पाहू शकतो की जनजीवन सुरळीत होताना पाहायला मिळते. अनेक दुकानं आहेत ही उघडलेली आहेत, लोक आहेत हे दैनंदिन व्यवहाराला पा जाताना पाहायला मिळत आहेत. आज सकाळपासूनच जी इंटरनेट सेवा कालपासून बंद होती ती सुद्धा सुरू झालेली आहे. तसेच ज्या शाळा दोन दिवसापासून बंद होत्या त्या शाळाही आजपासून उघडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघतो की शाळेच्या स्कूल बस येताना आपण बघतोय. तसेच दुकानंही आजपासून म्हणजे कालपासूनच सुरू झाली होती, मात्र आज पूर्ण दुकानंही उघडलेली आहेत. मात्र काही आपण जे फलक बघ पाहू शकतो की Badlapur आत कर म्हणून आम्ही दुर्दैवी प्रकाराचा निषेध करतो, पण या दुर्दैवी प्रकरणात Badlapur Badlapur आत विकृत राजकारण नको अशा आशयाचे फलक या पूर्ण Badlapur शहरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण की गेल्या दोन दिवसापासून Badlapur आतील राजकारण पूर्णतः ढवळून निघालं होतं. पूर्ण केंद्रस्थानी राज्याच्या हे Badlapur होतं, मात्र आज हे Badlapur आपल्याला पूर्व पदावर येताना पाहायला मिळत आहे. Zee चोवीस ताससाठी कॅमेरामन रवीसह चंद्रशेखर भुयार, Badlapur.